इथे कढईमध्ये मी 1 कप मिल्क पावडर घेतली, अर्धा कप दूध टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. मिक्स करून झाल्यानंतर 1 चम्मच तूप टाकायचं. यानंतर कढई ठेवायची गॅसवर, स्लो गॅस करून हे आपल्याला आटवून घ्यायचं. 4 चम्मच साखर टाकायची. तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त साखर टाकू शकता. अशा पद्धतीने घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं. छान असं कढईला सोडत आहे आणि चम्मचला पण चिपकत नाही आहे. अगदी थोडंसं मिश्रण हातावर घेऊन अशा पद्धतीने गोळा बनवून बघायचा. जर गोळा चिकटत नसेल आणि व्यवस्थित बनत असेल तर छान असं मिश्रण तयार आहे पेढ्यांसाठी. थंड झाल्यानंतरच पेढे बनवायचे त्याचे. आपल्याला हलकसं असं मळून घ्यायचं, हाताने एकत्र करून घ्यायचं. मिश्रणामधला छोटासा गोळा घ्यायचा आणि हातावर अशा पद्धतीने गोल गोल करून पेढा बनवून घ्यायचा. पेढ्याच्या मधोमध हलकसं प्रेस करायचं आणि त्यामध्ये लावायचे काजू किंवा पिस्त्याचे काप. अशाच पद्धतीने सगळे पेढे बनवून घ्यायचे. या रक्षाबंधनला अशा पद्धतीने झटपट घरच्या घरी पेढे नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.